नमस्कार मंडळी, आजची प्रसन्न सकाळ. आज सुट्टीचा दिवस. प्रसन्न वातावरणात सकाळी सकाळी ट्रेलमध्ये लांबपर्यंत फिरायला गेले. हा व्हिडिओ विकेंडचा आहे. आपण ट्रेलमध्ये एंट्री केल्यानंतर जसजसं आपण आतमध्ये जाऊ तसतशी उंच उंच झाडे बघायला मिळतात. सगळा जो निसर्ग आहे तो बघून खूप छान वाटतं. सगळ्या झाडांना विविध फुलंसुद्धा आलेली आहेत, ती बघून पण खूप छान वाटतं. मला एक समजतं, स्वतःवर प्रेम करून स्वतःला आपल्याला आनंदी ठेवता आलं की आपोआपच आपलं मनसुद्धा प्रसन्न होतं आणि येणारा प्रत्येक दिवस आनंदात आपल्याला घालवता येतो. ट्रेलमध्ये अगदी शेवटी गेल्यानंतर ही झाडे आपल्याला दिसतात. घरी येऊन मनोभावे देवाची पूजा केली, नंतर नैवेद्य दाखवून आरती केली, सगळ्यांना ब्रेकफास्ट दिला आणि घरातलं सगळं आवरून घेतलं. नंतर स्वयंपाकाला लागले. एकीकडे पत्ताकोबीची भाजी, टोमॅटोचं वरण केलं. मुलाला सुट्टी असल्यामुळे मुलानं पनीरची भाजी बनवली आणि त्यांनी बनवून भाजी ठेवली. त्यानंतर आईंनी सगळ्यांना जेवायला वाढलं. गरम गरम मी फुलके केले. सगळ्यांचे जेवणं झाल्यानंतर आम्ही साधारण साडेचार वाजता पंजाबी मेळा बघण्यासाठी निघालो. पन्नास मिनिटाचा ड्राईव्ह होता, तो करून आम्ही पंजाबी मेळा बघायला तिकडे पोहोचलो. म्हणजे एका ग्राउंडवर हा मेळा आयोजित करण्यात आलेला होता आणि सगळे पंजाबी लोकं तिकडे होते. मोठा स्टेज उभारलेला होता, तिकडे सांस्कृतिक कार्यक्रमसुद्धा होते. विविध स्टॉल तिकडे लावलेले होते. भरपूर लोकं तिकडे होते आणि कपड्यांचे, नंतर साड्यांचे, वेगळ्या वेगळ्या डेकोरेटिव्ह ज्या वस्तू आहेत त्यांचेसुद्धा स्टॉल होते. आम्ही तिथे अडीच तीन तास थांबलो. सांस्कृतिक कार्यक्रम बघितले आणि सगळे स्टॉल बघितले. मध्ये तिकडे अर्ध्या तासासाठी भरपूर जोराचा पाऊस आला, त्यामुळे सगळीकडे थोडं पाणी साचलेलं होतं. सगळं फिरून झाल्यानंतर तिथे खाण्याचे सुद्धा स्टॉल होते. खाण्याच्या स्टॉलवर गेलो आणि साधारण तिथनं आठ वाजता आम्ही निघालो आणि मंदिरात पोहोचलो, कारण मंदिरसुद्धा तिथून अगदी जवळ होतं पाच मिनिटावर. त्यामुळे आम्ही मंदिरात देवाचं दर्शन घेतलं आणि नंतर आमच्या आमच्या घरी आम्ही परतलो. धन्यवाद.